बघा कमेंट, बघा कमेंट काय काय आलेले आहे. तर हो आले. त्यानंतर कमेंट्स तुम्ही बघू शकता, मला 1500 रुपये आले दादा, संभाजीनगर. त्यानंतर पुढील कमेंट्स बघा, सर मला पण मे महिन्याचे 1500 रुपये आले, thank you sir. तर बघा पैसे आल्यासंदर्भात जे कमेंट बहिणींनी केलेलं आहे ते तुम्ही बघू शकता. त्यानंतर बघा, दादा मुझे 1500 आले, शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री साहेब यांना धन्यवाद. पहिले तुम्ही कमेंट्स बघून घ्या, त्यानंतर तुम्हाला सर्व माहिती मी सांगतो. लाडकी बहीण योजनेचे पैसे येणे सुरू झालेले आहेत, पैसे खात्यामध्ये जमा झालेले आहेत. हे बघा, सर मी पालघर जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहे, मला पण आले 1500 आले, thank you, आभारी. त्यानंतर पुढील कमेंट्स तुम्ही बघू शकता, मी अकोला हे बघा, मी अकोला जिल्ह्यातून बोलत आहे, मला पण मे महिन्याचे 1500 रुपये आले. त्यानंतर बघा, दादा धुळे जिल्ह्यात पैसे आले दादा 1500 रुपये. त्यानंतर बघा, मला फक्त 1500 रुपये आलेत मे महिन्याचे, हा महिन्याचा हप्ता कधी भेटणार दादा? चला त्याबद्दल तुम्हाला सर्व माहिती भेटणार आहे. तर तुम्हाला मे महिन्याचे पैसे येऊन गेलेले आहेत, तुमच्या खात्यात मे महिन्याचे पैसे जमा झालेले आहेत. आता जून महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे, त्याबद्दल माहिती बघा. तर तुम्ही हे जे कमेंट्स बघितली तर लाडक्या बहिणींनी केलेली ही कमेंट्स आहेत. तर मे महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यात जमा झाला, 1500 रुपये तुमच्या खात्यात आले. तर हे 1500 रुपये आल्यानंतर आता तुम्ही सर्वजण आता विचारत आहे या महिन्याचा जून महिन्याचा हप्ता, जून हप्ता, तर या महिन्याचा जून हप्ता कधी मिळणार आहे, सुरू झाला का त्याबद्दल सांगतो. तर बघा, मे महिन्याचा हप्ता मिळाल्यानंतर आता जून महिन्याचा हप्ता सुरू झाला. जून महिन्याचे पैसे कोणाकोणाच्या खात्यात आले त्याबद्दल आपण पहिले समजून घेऊया. आणि हे जे कमेंट्स आहेत, ओके, हे जे कमेंट्स आहेत ही मे महिन्याच्या हप्त्यासंदर्भात कमेंट्स आहेत. आलं लक्षात? मे महिन्याचा हप्ता सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाले. तर आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे. अखेर लाडक्या बहिणींच्या खात्यात मे महिन्याचे पैसे जमा झाल्यानंतर आता जून महिन्याचा हप्ता सुरू. सर्वात मोठी आनंदाची अपडेट. हे बघा, भरपूर दिवसापासून तुम्ही सर्वजण वाट बघत होते. मे महिन्याचा हप्ता हा 20 मे रोजी यायला पाहिजे होता, परंतु हा मे महिन्याचा हप्ता जून महिन्यात आला. जून महिन्यात हे 1500 रुपये तुम्हाला आले. तर हे जे पैसे आहेत हे मे महिन्याचे पैसे तुम्हाला आलेले आहेत सर्वांना. तर आता सर्वजण तुम्ही कमेंट करून विचारताय की सर जून महिन्याचा हप्ता कधी मिळणार, मग या संदर्भात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे.
जून महिन्याचे पैसे देखील आता तुमच्या खात्यात येणार आहे बहिणींनो, ते देखील सुरुवात झालेली आहे. त्याबद्दलच आपण सर्व माहिती जाणून घेणार आहोत. आणि आजच्या महत्त्वाच्या ताज्या बातम्या, आजच्या ताज्या बातम्या पण आपल्याला याच व्हिडिओमध्ये बघायच्या आहेत. ताज्या बातम्या कामाच्या आहेत, सर्वसामान्य जनतेसाठी महत्त्वाच्या बातम्या आहेत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. आज रोजच्या डेली अपडेट, डेली ताज्या बातम्या पण जाणून घ्या, महत्त्वाच्या बातम्या आहेत सर्वांसाठी. आणि लाडकी बहीण योजनेचे जे काही जून महिन्याचे पैसे आहेत त्याबद्दल पण आपण माहिती जाणून घेऊया. तर बघा, आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी आहे. मे महिन्याचे पैसे खात्यामध्ये जमा झाल्यानंतर लगेच जून महिन्याचा हप्ता सुरू झाला. जून महिन्याचे पैसे तुमच्या खात्यात येणे सुरू झाले. तर आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी आहे. सर्वप्रथम तुम्ही आपल्या चॅनलवर बघत आहात. चला सर्व सांगतो तुम्हाला. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनल देखील सबस्क्राईब करा. चला आता आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. खुशखबर, खुशखबर, लाडक्या बहिणींसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी गुड न्यूज, सर्वात मोठा निर्णय लाडक्या बहिणींसाठी. बघा बहिणींनो, नुकतेच तुमच्या खात्यात मे महिन्याचे 1500 रुपये आले. 1500 रुपये तुमच्या खात्यात आता नुकतेच जमा झालेले आहेत. तर हे 1500 रुपये जमा झाल्यानंतर भरपूर बहिणी आता प्रश्न विचारत आहे की सर, जून महिन्याचे पैसे कधी मिळणार? तर जून महिन्याचा जे काही 1500 रुपये आहेत ते 1500 रुपये पण सुरू झाले. जून महिन्याचे पैसे पण तुमच्या खात्यात बहिणींनो. चला त्याबद्दल जी माहिती आलेली आहे ती माहिती आपण समजून घेणार आहोत. आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी आहे. तुम्ही काय करा, फक्त हा व्हिडिओ पूर्ण बघा. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्यावर तुम्हाला सर्व माहिती समजून जाणार आहे आणि आजच्या महत्त्वाच्या ताज्या बातम्या पण तुम्हाला जाणून घ्यायच्या आहेत. अतिशय दमदार बातम्या आहेत आणि सर्व बातम्या तुमच्यासाठी आहेत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा, मे महिन्याचे 1500 रुपये जमा झाल्यानंतर लगेच जून महिन्याचे 1500 रुपये सुरू. आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. चला तर मग तुम्हाला सर्व काही माहिती मी आता देतो. हे बघा, हे कमेंट्स तुम्ही बघितली, हे सर्व कमेंट्स मी तुम्हाला सांगितली. आता बघा, इथे एका बहिणीने कमेंट्स टाकलेले आहे. बघा, मला फक्त 1500 रुपये आलेत. हे जे 1500 रुपये आलेत ते मे महिन्याचे 1500 रुपये आलेले आहेत, बरोबर. तर मे महिन्याचे पैसे आले, हा महिन्याचा हप्ता कधी भेटणार दादा? तर त्यांचा प्रश्न आहे की जून महिन्याचे पैसे कधी मिळणार? तर याबद्दल सर्वात मोठे आनंदाचे अपडेट, जूनचे 1500 रुपये देखील सुरू. याबद्दल आपण सर्व माहिती आता या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. चला पुन्हा सांगतो, व्हिडिओला लाईक करा, पटापट पटापट लाईक करा व्हिडिओला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, पटापट पटापट व्हिडिओला लाईक करा. आता महत्त्वाची माहिती आपण इथे जाणून घेऊया.
तर बघा, अनेक पात्र महिलांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात 1500 रुपये जमा झाले असून इतर महिलांनी आपल्या खात्यात पैसे जमा झालेत की नाही हे तपासण्याचे आवाहन करण्यात आले आहे. बघा, मे महिन्याचा जो काही हप्ता आहे तो सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाला असेल, कारण 2-3 दिवसापासून सुरुवात झालेली आहे. आतापर्यंत सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात मे महिन्याचे 1500 रुपये येऊन गेले असतील. आलं लक्षात? तर तुम्ही काय करा, चेक करा. ज्यांना कोणाला काही थोडेफार बहिणी बाकी असतील किंवा काही कारणास्तव पैसे जरी आले नसतील तर तुम्ही पैसे तपासा. सर्वांच्या खात्यात पैसे टाकलेले आहेत, तपासा तुम्ही. जरी अजून तुम्ही बँक खातं तपासलं नसेल तर. आलं लक्षात? तर सर्वांच्या खात्यात पैसे आलेले आहेत. पुढे बघा, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या संदर्भातील माहिती एक्स पूर्वीचा ट्विटर या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून दिली आहे. गेल्या वर्षी जुलै 2024मध्ये राज्य सरकारने ही योजना सुरू केली होती. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांना दरमहा 1500 रुपये सन्मान निधी देण्याचे आश्वासन देण्यात आले होते. त्यानुसार ऑगस्ट 2024 पासून, हे बघा, ऑगस्ट 2024 पासून पात्र महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ लागले. ऑक्टोबर 2024पर्यंत महिलांना अर्ज करण्याची संधी देण्यात आली होती. या कालावधीत कोट्यवधी महिलांनी अर्ज भरले आणि त्यापैकी अनेक महिलांना लाभ मिळण्यास सुरुवातही झाली. एप्रिल महिन्यापर्यंत 10 हप्त्याचे वितरण सुरू झाले. हे बघा, एप्रिल महिन्यापर्यंत 10 हप्त्याचे वितरण झाले असून आता हे बघा, सर्वात मोठे आनंदाचे अपडेट. हे बघा, आता मे महिन्याचा 11वा हप्ता वितरित होऊ लागला आहे. एप्रिलमध्ये गुढीपाडव्याच्या निमित्ताने हप्ता मिळाला होता, त्यामुळे मे महिन्याचा हप्ता देखील वेळेत मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र मे महिना संपेपर्यंत हप्ता न मिळाल्याने महिलांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. हे बघा, मे महिन्याचा हप्ता मे महिन्यात येईल असं सर्वांना वाटत होतं, परंतु मे महिन्याचा हप्ता काही मे महिन्यात आला नाही. मे महिन्याचा हप्ता जून महिन्यात आला, जून महिन्यात आला आणि 5 जूनपर्यंत हप्ता सुरू झाला. 5 जूनपासून हप्ता सुरू झाला आणि सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात 5 जूनपासून ते 10 जूनपर्यंत वाटप सुरू झाली. जो काही मे महिन्याचे 1500 रुपये आहेत ते सर्वांच्या खात्यात आले. आता तुम्ही वाट बघत आहे जून महिन्याचे हप्त्याचे. आता बघा, जून महिन्याचा हप्ता पण सुरू झाला, त्याबद्दल अपडेट बघा.
तर तुम्ही सर्वजण विचारत आहे की जून महिन्याचा हप्ता कधी येणार, जून महिन्याचा हप्ता पण आला का, याबद्दल जी माहिती आहे ती माहिती बघा. छाननी प्रक्रिया सुरू. हे बघा, दरम्यान लाडकी बहीण योजना जानेवारी 2025 पासून अर्जाची छाननी प्रक्रिया सुरू झाली असून त्यामध्ये लाखो शासकीय कर्मचारी महिलांचे अर्ज अपात्र ठरवण्यात आले आहेत. हे बघा, भरपूर अशा बहिणी देखील होत्या की ज्या सरकारी कर्मचारी होत्या. आता सरकारी कर्मचाऱ्यांना लाभ मिळणार नाही असं पहिलेच सांगण्यात आलं होतं, तरी पण काही बहिणींनी सरकारी कर्मचारी असून पण लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरले आणि पैसे घेत होते. तर बघा, तसेच विविध योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांनाही योजनेतून वगळण्यात आले आहे. मात्र या तपासणीतून पात्र ठरलेल्या महिलांच्या खात्यात आता मे महिन्याचा हप्ता जमा केला जात आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना मे महिन्याचा सन्माननिधी देण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू झाली आहे. म्हणजे सुरुवात झालेली आहे 5 तारखेपासून, खरी सुरुवात 5 तारखेपासून सुरू झाली आहे. महायुती सरकारचा दृढ निश्चय, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचे मार्गदर्शन तसेच महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचा विश्वास यामुळे ही योजना यशस्वीरित्या पुढे नेली जात आहे, असे मत महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी व्यक्त केले. तर बघा, आता तुम्हाला जी माहिती मी सांगणार आहे ती माहिती नीटपणे समजून घ्या तुम्ही. आता हे बघा, तुम्हाला मे महिन्याचे 1500 रुपये आले, बरोबर? मे महिन्याचे तुमच्या खात्यात 1500 रुपये जमा झाले. आता जी माहिती आहे ती माहिती समजून घ्या. मे महिन्याचे पैसे जमा झाल्यानंतर लगेच तुमच्या खात्यात जून महिन्याचे पैसे जमा होणार नाही. जून महिन्यासाठी तुम्हाला थोडी वाट बघावी लागेल बहिणींनो, हे क्लिअर आहे, हे सत्य आहे. ओके, जून महिन्याच्या हप्त्यासाठी तुम्हाला थोडी वाट बघावी लागणार आहे. जून महिन्याचे पण तुम्हाला 1500 रुपयेच मिळणार आहे. ओके, जून महिन्याचे पैसे पण तुम्हाला 1500 रुपयेच मिळणार आहे, परंतु थोडीफार अजून वाट बघावी लागणार आहे. जून महिन्याच्या हप्त्यासंदर्भात अपडेट येईल, अपडेट आल्यावर मी तुम्हाला त्या संदर्भात सांगेल. आणि जेव्हा फाईलवर सही होते तेव्हा तो हप्ता येत असतो. आता जून महिन्याच्या पैशांच्या फाईलवर सही झालेली नाही. जून महिन्याच्या पैशांच्या फाईलवर सही होताच मग जून महिन्याचे जे काही 1500 रुपये आहेत ते पण तुम्हाला मिळतील, परंतु आता सध्या तरी त्या संदर्भात अपडेट आलेलं नाही. आलं लक्षात? आता सध्या तरी मे महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यात जमा झालेला आहे. आलं लक्षात? तरी सर्वात मोठी अपडेट होती बहिणींनो लाडकी बहीण योजनेसंदर्भात. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व माहिती मी तुम्हाला दिली. मे महिन्याचा हप्ता सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झालेला आहे. सर्व बहिणींच्या खात्यात पैसे येऊन गेलेले आहेत. चला, लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपण सर्व माहिती जाणून घेतली. आता आपण आजच्या ताज्या बातम्या जाणून घेऊया. बघा आता आजच्या ताज्या बातम्या.
तर आज आपण या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व माहिती जाणून घेतली. सर्व माहिती एकदम सिंपल सोप्या भाषेत मी तुम्हाला समजून सांगितलं. ओके, तर बघा, भरपूर बहिणी अशा आहेत की ज्यांना या योजनेचा लाभ पाहिजे नको तरी पण त्यांनी फॉर्म भरलेला आहेत. सरकारी कर्मचारी असेल बहीण, तसेच दोन दोन योजनेचा लाभ घेत असेल, चारचाकी वाहन असेल बहिणींजवळ तरी पण योजनेचा लाभ घेत होत्या, अशा बहिणींना अपात्र करण्यात आलेला आहे. चला, ते सर्व आपण बघितलं. आता आजच्या ताज्या बातम्या आपण बघणार आहोत. चला, पहिली बातमी सर्वात मोठी बातमी आहे. आजच्या ताज्या बातम्या बघून जा, तुमच्यासाठी सर्व कामाच्या बातम्या आहेत, महत्त्वाच्या बातम्या आहेत. हे बघा, पहिली बातमी, राज्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. मुंबई, पुणे, नागपूरसह 30 जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. बघा, राज्यात पुन्हा पावसाचा जोर, मुंबई, पुण्यासह अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट. पुढील 3 दिवस वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. बघा, महाराष्ट्रात पुन्हा एकदा मान्सूनच्या हालचालींना वेग मिळाल्याचं संकेत मिळत असून आगामी 3 दिवस राज्यातील अनेक भागात जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. बघा, तर जोरदार पावसाचा इशारा आता देण्यात आलेला आहे. कारण बघा, आता वेळ झालेला आहे पावसाचा, आता वेळ झालेला आहे आणि आता पुढील आगामी 3 दिवस राज्यातील अनेक भागात जोरदार पाऊस येणार आहे. विशेषतः कोकण, हे बघा, कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकटासह वादळी वाऱ्याचा इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे मुंबई, पुणे, ठाणे, नागपूर, अमरावती यासह अनेक जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. बघा, येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. कुठे कुठे तर पुणे असो, मुंबई असो, ठाणे असो, नागपूर असो, अमरावती असो, यासह अनेक जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. आणि पावसाची जोरदार आता हजेरी सुरू होणार आहे. आणि पुढील 3 दिवस, हे बघा, 3 दिवस, पुढील 3 दिवस जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. तर बघा, राज्यात मुसळधार पावसाचा इशारा, राज्यात मुसळधार पावसाचा इशारा, मुंबई, पुणे, नागपूरसह 30 जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी आहे पावसासंदर्भात. आणि आता वेळच झालेला आहे ना, सर्वीकडे आता वातावरण तसंच झालेलं आहे पावसाचं आणि आता पाऊस धुमाकूळ घालणार आहे. तर पुढील 3 दिवस वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. हवामान विभागाने दिलेली माहिती आहे. आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी होती. चला, ही बातमी तुम्हाला समजली. आता पुढील बातमी जी आहे, पुढील बातमी आपण बघणार आहोत.
चला बातमी नंबर 2 बघा. आता या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे, बातमी नंबर 2 सर्वात मोठी बातमी आहे. हे बघा, बातमी नंबर 2 अशी आहे की अमेरिकेत या 12 देशांच्या नागरिकांना प्रवेशबंदी, ट्रम्प सरकारचा कठोर निर्णय, भारत पाकिस्तान. बघा, आता ट्रम्प सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे आणि हा निर्णय सर्वांसाठी महत्त्वाचा आहे. आणि ही बातमी जी आहे, ही माहिती जी आहे तुम्ही सर्वांनी बघितली पाहिजे, कारण अमेरिकेचे जे काही सरकार आहे, ट्रम्प सरकार, यांनी आता कठोर निर्णय घेतलेला आहे. चला, कठोर निर्णय काय घेतला त्याबद्दल आपण आता इथे समजून घेऊया. हे बघा, जागतिक महासत्ता अशी ओळख असणाऱ्या अमेरिकेनं आता एक अतिशय कठोर निर्णय घेत एक दोन नव्हे तर तब्बल 12 देशांना, हे बघा, 12 देशांना प्रवेश नाकारण्याचा निर्णय घेतला आहे. ट्रम्प सरकारनं जवळपास 12 देशांना, हे बघा, डेंजर लिस्टमध्ये टाकण्यात आलं असून या देशातील नागरिकांना अमेरिकेत पूर्णपणे प्रवेश नाकारण्यात येत आहे. हे बघा, भारत आणि पाकिस्तानची शेजारी राष्ट्र असणाऱ्या एकूण 12 देशांची यादी तयार करत डोनाल्ड ट्रम्प यांनी अतिशय कठोर निर्णय घेतल्याची चर्चा जागतिक राजकारणांमध्ये सुरू आहे. अमेरिकेत प्रवेशबंदी करण्यात आलेल्या या देशांमध्ये हे बघा, अफगाणिस्तान, त्यानंतर म्यानमारचाही समावेश आहे. याशिवाय इराण, लिबियासाठी सुद्धा अमेरिकेनं प्रवेशबंदी लागू केली आहे. आता बघा, आपण इथे सविस्तरपणे बघूया 12 देशांच्या यादीत कोणाचा समावेश आहे. बघा, या 12 देशाच्या यादीत कोणाचा समावेश आहे तर USA मध्ये प्रवेश नाकारण्यात आलेल्या या 12 देशांच्या यादीत चाड, कांगो प्रजासत्ताक, इक्वेटोरियल गिनी, त्यानंतर Eritrea, Haiti, Iran, Libya, Sudan, यमनचा समावेश आहे. तर इतर 7 देशांवर आंशिक निर्बंध, हे बघा, आंशिक निर्बंध लागू करण्यात आले आहेत, ज्यामध्ये Burundi, Cuba, Laos, Sierra Leone, Togo, Turkmenistan आणि व्हेनेझुएलाचा समावेश आहे. तर वरील देशांचा उल्लेख अतिजोखमीच्या श्रेणीमध्ये करण्यात आला असून या देशांकडे त्यांच्या नागरिकांची पुरेशी माहिती नसणं, दहशतवादीशी असणारा संबंध आणि अमेरिकी संरक्षण यंत्रणांना सहकार्य न करण्याचे निकष इथं विचारात घेण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. बघा, तर इथे 12 देशांच्या यादीत कोणाचा समावेश आहे त्याबद्दल आपण माहिती बघितली. तर सर्वात मोठा निर्णय इथे ट्रम्प सरकारने हा कठोर निर्णय घेतलेला आहे. अमेरिकेत या 12 देशांच्या नागरिकांना प्रवेश बंदी देण्यात आलेली आहे, अशी ही अपडेट होती. चला, ही बातमी समजली. पुढील बातमी बघा आता. चला, आता आपण बातमी नंबर 3 बघणार आहोत. आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी आहे. बातमी नंबर 3 बघा. मोठा निर्णय घेण्यात आला. राज्यातील 903 रखडलेल्या योजनांना क्लोज फाईल, नव्या प्रकल्पांना मिळणार गती. आता 903 रखडलेल्या योजनांचे जे काही फाईल आहे ते क्लोज केलेले आहे, कायमची ती रखडलेली आहे आणि कायमची क्लोज फाईल केलेली आहे. बघा, यामुळे काय होणार आहे, आता नव्या प्रकल्पांना मिळणार आहे गती. चला, त्याबद्दल काय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे तो निर्णय आपण बघूया. तर बघा, राज्य सरकारने विकास प्रक्रियेत ठोस पावले उचलताना तब्बल 903 योजनांची प्रशासकीय मान्यता रद्द करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली हा निर्णय घेण्यात आला असून मृद व जलसंधारण विभागामार्फत रद्द करण्यात आलेल्या योजनांमध्ये लघु पाटबंधारे, पाझर तलाव, साठवण तलाव, बंधाऱ्यांची दुरुस्ती, हे बघा बंधाऱ्यांची दुरुस्ती यासारख्या योजना समाविष्ट आहेत. ओके, यासारख्या योजना समाविष्ट आहेत. या योजनांची अंमलबजावणी गेल्या 3 वर्षापासून ठप्प होती. काही ठिकाणी भूसंपादनातील अडचणी, स्थानिकांचा विरोध, तर काही ठिकाणी ठेकेदारांचे असहकार्य हे मोठं कारण ठरले. परिणामी निधी अडकून पडला होता आणि प्रत्यक्ष लाभार्थ्यांपर्यंत सेवा पोहोचू शकत नव्हती. तर राज्य सरकारच्या मते या निर्णयामुळे निधीचा अपव्यय टाळला जाईल आणि नव्या योजनांसाठी मार्ग मोकळा होईल. जिल्हा व तालुका स्तरावर या निर्णयाचे पडसाद उमटणार असून स्थानिक पातळीवर नव्या प्रकल्पांना गती मिळू शकते असं हे धोरण आहे. तर बघा, तर किती योजना, तर बघा जवळपास इथे 903 रखडलेल्या योजनांना क्लोज फाईल त्याची केलेली आहे. आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी ती. चला, ही बातमी पण तुम्हाला समजली, ही बातमी पण तुम्हाला नीटपणे समजून मी सांगितली. आणि जे काही रखडलेले योजना आहेत यामध्ये बघा, यामध्ये मृद व जलसंधारण विभागामार्फत रद्द करण्यात आलेल्या लघु पाटबंधारे, पाझर तलाव, साठवण तलाव, बंधाऱ्यांची दुरुस्ती यासारख्या योजना समाविष्ट आहेत यामध्ये. आणि हे का केलं गेलेलं आहे त्यामध्ये महत्त्वाचं कारण आहे बघा, नव्या प्रकल्पांना आता गती मिळू शकते, त्यामुळे हे सर्व गोष्टी करण्यात आलेल्या आहेत. चला, ही बातमी तुम्हाला समजली. आता पुढील बातमी आपण समजून घेऊया. बघा, बातमी नंबर शेवटची बघा आता.
चला बातमी नंबर 4 बघा, ही शेवटची बातमी आहे. एवढी बातमी बघून जा, त्यानंतर आपण व्हिडिओ थांबूया. हे बघा, पुन्हा कोरोना, सावध होण्याची वेळ. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी कोरोना संदर्भात, कोरोना व्हायरस संदर्भात ही सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. चला या बातमी संदर्भात आपण आता सर्व माहिती ते जाणून घेऊया. हे बघा, कोरोना विषाणूने, हे बघा, तर पुन्हा कोरोना सावध होण्याची वेळ. कोरोना विषाणूने संपूर्ण जगाला हादरवून सोडले होते. भारतातही याचा प्रचंड फटका बसला. लाखो जणांना आपले प्राण गमवावे लागले. कोट्यवधी लोकांचे आयुष्य बदलून गेले. 2 वर्षाच्या कठीण काळानंतर कोरोना नियंत्रणात आला. लसीकरणाने जनतेत अस्वस्थता आली आणि समाज पुन्हा एकदा सामान्य जीवनाकडे वळला. मात्र नुकतेच समोर आलेले आकडे पाहता पुन्हा एकदा कोरोनाचा धोका डोके वर काढत आहे. देशात सध्या 4000 नवीन कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे. विशेषतः महाराष्ट्रात पुन्हा नव्याने 86 रुग्ण आढळले असून, हे बघा, 86 रुग्ण नवीन आढळले असून चंद्रपूर, नागपूर आणि इतर काही जिल्ह्यांमध्ये केवळ 2 दिवसात 4 मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. बघा, तर कोरोना संदर्भात आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, महाराष्ट्रात पुन्हा नव्याने 86 रुग्ण आढळलेले आहेत. त्यामध्ये बघा काही जिल्ह्यांमध्ये केवळ 2 दिवसात 4 मृत्यू झाल्याची माहिती देखील आलेली आहे समोर. बघा, ही स्थिती गंभीर असून जनतेने आणि शासनाने दोघांनीही योग्य खबरदारी घेणे अत्यंत आवश्यक झाले आहे. लसीकरणानंतर कोरोना संपला आहे अशी एक सामूहिक भावना समाजात निर्माण झाली होती. त्यामुळे अनेकांनी मुखाच्छादन वापरणे, सार्वजनिक ठिकाणी भौतिक अंतर राखणे, सॅनिटायझर वापरणे यासारख्या गोष्टी पूर्णपणे थांबवल्या. म्हणजे मास्क वगैरे हे लावणं सर्वच थांबवलं, सॅनिटायझरचा वापर पण थांबवला, कारण कोरोना संपला असं सर्वांना वाटत होतं. हे बघा, पण आता जेव्हा पुन्हा रुग्णसंख्या वाढू लागली आहे तेव्हा या गाफीलपणाचे गंभीर परिणाम दिसून येत आहेत. लस ही संसर्ग पूर्णपणे रोखत नाही, तर ती फक्त गंभीर लक्षणे, हॉस्पिटलायझेशन आणि मृत्यूचे प्रमाण कमी करते. नव्याने आढळणारे कोरोना व्हेरियंट्स, विशेषतः ओमिक्रॉन आणि त्याचे उपप्रकार हे अधिक संसर्गजन्य असून लसीकरणानंतरही लोकांना बाधित करत आहेत.
त्यामुळे वाढती रुग्णसंख्या ही फक्त आरोग्य व्यवस्थेसाठी नव्हे तर संपूर्ण समाजासाठी चिंतेची बाब आहे. तर बघा, कोरोनाने पुन्हा डोकं वर काढलेलं आहे आणि पुन्हा कोरोना आलेला आहे, सावध होण्याची वेळ आहे. तर ही सर्वात मोठी बातमी होती. तर दिवसेंदिवस रुग्णसंख्या वाढत आहे, त्या संदर्भात कोरोना संदर्भात ही बातमी होती. चला, आजच्या महत्त्वाच्या सर्व बातम्या मी तुम्हाला सांगितल्या आणि सर्वप्रथम आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात माहिती बघितली. पुढील माहिती बघा आता. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सर्व आजच्या ताज्या बातम्या बघितल्या, सर्व माहिती महत्त्वाची होती, जी माहिती महत्त्वाची आहे ती सर्व माहिती तुम्हाला सांगितली. त्यानंतर लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व माहिती मी तुम्हाला दिली. तर लाडकी बहीण योजनेचा जो काही मे महिन्याचा हप्ता आहे तो मे महिन्याचा हप्ता अखेर लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झालेला आहे. सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत कारण पैसे खात्यामध्ये जमा झालेले आहेत. आता तुम्ही सर्वजण विचारत आहे जून महिन्याच्या हप्त्यासंदर्भात, तर जून महिन्याच्या हप्त्यासंदर्भात लवकरच अपडेट येणार आहे. ती अपडेट आल्यावर मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगतो. तर बघा, आज आपण ताज्या बातम्या बघितल्या, लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व माहिती बघितली. ठीक आहे, मग आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. लाडकी बहीण योजना असो किंवा इतर योजना असो, सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनल देखील सबस्क्राईब करा. चला तर मग आपण भेटू एखादी नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि एखाद्या महत्त्वाच्या बातम्यांसोबत. तर ठीक आहे, मग आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.